दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
श्रीरामनवमी निमित्तानं पाथर्डी शहरातील हिंदू रक्षा युवा मंचच्या युवकांकडून भव्य दिव्य मिरवणूक काढली गेली. तर या मिरवणुकीनं सर्वांच्याच डोळ्यांचे पारणे फिटले. बुधवारी सायंकाळी पाथर्डी शहरातील वामनभाऊ नगर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरापासून या मिरवणुकीला सुरुवात झाली. शंकर महाराज भक्ती मठाचे माधव बाबा, रेणुका माता मल्टीस्टेट बँकेचे चेअरमन प्रशांत भालेराव, अभय आव्हाड, सुभाष घोडके यांच्या हस्ते पालखी पूजन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत एकूण बारा देखावे सादर केले गेले. तर मिरवणुकीतील मुख्य आकर्षण ठरलं ते महाकाल अघोरी पथकातील कलाकारांचं नृत्य. हा नृत्याविष्कार पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. मिरवणुकीच्या मार्गावर दोनही बाजूनं भगव्या झालर स्वागत कमानी लावल्या गेल्या. त्याचप्रमाणे ठराविक अंतरावर ठिकठिकाणी मिरवणूक मार्गावर रामायणातील असलेल्या सर्व पात्रांची माहिती देणारी फ्लेक्सी फलकं अमोल गर्जे मित्रमंडळाच्या वतीनं लावली गेली. रामराज्य ढोल ताशा पथक, छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा यानिमित्त देखावा, रामराज्य महिला पथक, लहुजी वस्ताद प्रतिष्ठान, स्वामी समर्थ सेवा केंद्र मूल्य शिक्षण ग्राम अभियान, महाकाल देखावा, दिव्यज्योती जागृती संस्थान, साई प्रतिष्ठान मारीच वध देखावा, श्री संत सावता महाराज दिंडीरथ, सुवर्णयुग परिवार ट्रस्ट वारकरी पथक आदींनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. तर खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार मोनिका राजळे, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, क्षितिज घुले, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, अभय आव्हाड, अर्जुन शिरसाट यांसह अनेकांची उपस्थिती होती. जैन युवक, मुकुंद लोहिया मित्रमंडळ आणि रामनाथ बंग मित्रमंडळाच्या वतीनं मिरवणुकीदरम्यान सरबताचं वाटप केलं गेलं. तर पालखी मिरवणुकीचा समारोप शहरातील कसबा पेठेतील दक्षिणमुखी पोळा मारुती मंदिर या ठिकाणी झाला. मिरवणुकीत हरियाणाच्या कलाकारांनी सुरेख वेशभूषा साकारून अघोरी नृत्य कलाविष्कार सादर करत नृत्यामधून केलेल्या मनमोहक हावभावांनी सर्वांचंच मनोरंजन केलं. यावेळी मिरवणुकीत भगवान महाकालसह आकर्षक झाक्यांनी अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.